जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ श्री क्षेत्र नानिजधाम रामानंद संप्रदाय जगद्गुरू नरेंद्र महाराज यांच्या पायी दिंडी यात्रेचे आज हदगाव येथे आगमन झाले होते. ही दिंडी हदगाव येथील माजी खासदार सुभाष वानखेडे यांच्या मंगल कार्यालयावर थांबली होती. हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांनी दिंडीचे स्वागत केले. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना जिल्हाप्रमुख विवेक देशमुख, युवा नेते भास्करदादा वानखेडे, बाबूसराव कदम, माजी सभापती बालासाहेब कदम आदीसह शिवसेना पदाधिकारी व भक्तिमंडळांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रतिनिधी नांदेड, भगवान कदम.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य जी की जय. सियावल्लभ रामचंद्र. आमदारांना विनंती करतो, आपण हातामध्ये पुष्प अक्षता घ्यायचे. या विश्वस्य भुवनस्य धात्रे पृथिवीं यच्छ पृथिवीं दृगुं महापृथिवीं सेः जलभूमे नमः, कर्मभूमे नमः, मातृभूमे नमो नमः. प्रार्थनापूर्वकं सकल पूजाद अक्षत पुष्पाणि समर्पयामि. आतमध्ये पुष्प. सोमराज विद्वान क्षमादमुच्यतः. आपल्या या वसुंधरा पायी दिंडीमध्ये आणि हिंदू शास्त्रही सांगतं, या पृथ्वी तलावरती जेही कोणतं वृक्ष आहे ते औषधी गुण परोगः परोगस्परे एवान दुर्वे प्रतनो सहस्रेण.
अहो, अहो.